सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर बऱ्याचशाच ताईंचा एकच प्रश्न आहे की इच्छा पूर्ण होत नाहीये, स्वतःचं घर होत नाहीये, व्यवसाय उद्योग चालत नाहीये, मनासारखा जोडीदार मिळत नाहीये किंवा आमची भरपूरशी कामं आहेत ती होत नाहीत. म्हणजे प्रत्येक जण आजकाल प्रॉब्लेममध्ये आहे आणि कोणती सेवा करावी हे समजत नाहीये. तर तुमच्या सर्वांसाठी सगळ्यात प्रभावी सेवा आणि त्या सेवेचं फळ हे तुम्हाला शंभर टक्के मिळतं, ते म्हणजे वैभवलक्ष्मी मातेचं व्रत. तर हे वैभवलक्ष्मी मातेचं व्रत आहे, ही पोथी आपल्याकडे मिळते, ह्याच्यावर श्रीयंत्र आहे. व्रत कसं करायचं हे सुद्धा ह्या पोथीमध्ये अगदी तुम्हाला दिलेलं आहे. संकल्पयुक्त व्रत करायचं आहे. तसंच हे जे तुम्ही व्रत करणार आहात त्यासाठी तुम्हाला छान असं एक आसन घ्यायचं आहे चौरंग, त्याच्यावरती लाल कपडा हातरायचा, विधिवत कलश स्थापन करायचा. एखादी चांदीची वाटी घ्या किंवा स्टीलची वाटी घ्या, तामण घ्या, त्याच्यामध्ये चांदी सोन्याच्या वस्तू ठेवा, त्याचं पूजन करा. त्यासोबत गणपती बाप्पांचंही पूजन करा. सर्वप्रथम गणपती बाप्पांना अभिषेक घालून घ्या दुधाने आणि पाण्याने. त्याच्यानंतर तुम्ही छान असा अगोदर दिवा सर्वात अगोदर प्रज्वलित करा आणि तो पण तुपाचा दिवा असावा. आपल्याकडे प्युअर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा जो आहे दोन ते अडीच तास चालणारे पंती ती तुम्ही घेऊ शकता. त्याला अक्षदा फुल वाहा. त्याच्यानंतर तुम्ही जेव्हा संकल्प कराल तेव्हा तुम्हाला तामणामध्ये संकल्प करून सोडायचा आहे आणि तुम्हाला तुमची इच्छा बोलायची आहे. तुम्ही कोणत्याही इच्छासाठी करणार आहात ती सुद्धा तुम्हाला इच्छा बोलायची आहे. वैभवलक्ष्मी व्रताचे खूप सगळे अनुभव आहेत बरं का. मी स्वामींचं नऊ गुरुवारचं व्रत एका वर्षापूर्वी केलं होतं एका इच्छेसाठी, पण ती इच्छा माझी तिसऱ्याच गुरुवारी पूर्ण झाली. त्याच्यानंतर कसं वेळ भेटत नाही म्हणून मी कधी व्रत नाही केलं, पण मी सुद्धा वैभवलक्ष्मीचं व्रत लवकरच चालू करत आहे. तुम्ही सुद्धा माझ्यासोबत वैभवलक्ष्मीचं व्रत चालू करा. तर हे वैभवलक्ष्मीचं व्रत कसं कधी चालू करावं तर शुक्ल पक्षातल्या महिन्यामध्ये तुम्ही कधी चालू करू शकता. आता बघा अमावास्या झालेलीच आहे, आज काल अमावास्या होती, तर आजपासून तुम्ही पंधरा दिवसाचा एक पंधरा दिवस असतात, पंधराच्या मुदतीमध्ये तुम्ही कधीही कोणत्याही शुक्रवारी करू शकता. फक्त वार शुक्रवारच असावा. शुभ मुहूर्तावरती किंवा गुरुपुष्यामृतच्या शुभ मुहूर्तावरती सुद्धा वैभवलक्ष्मीचं तुम्ही व्रतची सुरुवात करू शकता. तर या व्रताची फलश्रुती खूप मोठी आहे बरं का, कारण खूप सारे सगळे मी अनुभव स्वामी सेवेत ऐकत असते. बऱ्याचशाच ताईंचं घर झालं, बऱ्याचशाच ताईंची गाडी झाली, बऱ्याचशाच ताईंना जे हवं ते वैभव मिळालेलं आहे. तर ह्या हे व्रत जेव्हा करतो तेव्हा बऱ्याचशाच ताई मला हे सुद्धा प्रश्न विचारतात की ताई मांसाहार करायचा का? तर हे व्रत पूर्ण होईपर्यंत तुम्ही मांसाहार करू नका. आता तुमच्या घरामधले लोक बऱ्याचशाच ताई म्हणतात की कसे व्रत किती दिवस चालेल, म्हणजे कधी कधी खंड पडतो, तीन महिने चालेल, सहा महिने चालेल, वर्षभर चालेल, असं बऱ्याचशाच ताईंचे प्रश्न असतात, काही प्रॉब्लेम्स तो. तर कसं आहे की जे व्रत करणार आहेत त्यांनी तर हे कटाक्षाने पाळावं, मांसाहार कोणताही करू नये या सेवेमध्ये, त्या सेवेचं फळ मिळत नाही. आपलं घर जर सात्विक असेल, सगळ्यांनी जर पाळलं तर त्या सेवेचं फळ कितीतरी पटीने मोठं मिळेल. तसंच ह्या व्रतासाठी बघा सर्वांनी बसायचं आहे. तुम्ही स्वतः संकल्प सोडा, काही आरती आहे ती स्वतः करा, काही त्याच्यामध्ये स्तोत्र आहे ती स्वतः बोला आणि ज्यातलं जी तुम्ही सेवा वाचणार आहे ती मुलाच्या, नवऱ्याच्या, बहिणीच्या, जाऊबाई, दीर म्हणजे कोणाच्या हातून वाचून घेतलं तरी त्याचं फळ मिळतं. पण पूर्ण फॅमिलीने जर हे व्रत केलं तर ह्याची फलश्रुती अगदी चांगली मिळते आणि खूप मोठी मिळते बरं का. कारण ह्या सेवेमुळे सगळ्या तुमच्या इच्छा मनोकामना पूर्ण होतात. शेवटी कर्म प्रारब्ध भोगल्याशिवाय काही गोष्टी होत नाही, हे सुद्धा मला मान्य आहे. बरेच असे सुद्धा मेसेज असतात, म्हणजे कसं शंभर टक्क्यामधला जरी सत्तर टक्के लोक जरी पॉझिटिव्ह असतील, आध्यात्मिक असतात, दहा टक्के लोक हे नास्तिक असतात. त्यांचं म्हणणं काय की हे व्रत वैकल्य करून कधी इच्छा पूर्ण होत नाही, त्यासाठी कष्ट करावे लागतात, त्यासाठी मेहनत करावी लागते, काम करावं लागतं, हे मान्य आहे. पण तुमच्या कष्टाला यश देण्याचं काम हे देवी देवतांची सेवा नक्की करतात. किंवा तुम्ही जे कष्ट करताय त्या कष्टामध्ये तुमचं काही होत नसेल, तुमचं बँकेचं लोन होत नाही, बरेचसेच इश्यू प्रॉब्लेम्स येतात, त्या सेवा त्याच्यासाठी ह्या सेवा नक्की काम करतात. त्यामुळे तुम्ही आयुष्यामध्ये खूप काही केलं असेल तरी सुद्धा तुमचं आयुष्य सुरळीत चालत नसेल किंवा लक्ष्मी स्थिर होत नसेल, अगदी तुमचं कोणतंही स्वप्न असू दे, त्यासाठी अगदी सोपी सेवा आहे, प्रत्येकाने करा असं मी सांगेल. आणि तुम्ही अकरा गुरुवार करा किंवा एकवीस गुरुवार करा, अकरा गुरुवार नंतर सुवासिनीला तुम्ही जेवायला बोलवा, पुरणपोळीचा स्वयंपाक करा, एक एक पोती द्या, एक एक केळ द्या, खरा नारायण त्यांची ओटी भरा. आणि हो, ही सेवा कोणी सांगितलं नसेल, अजून एक गोष्ट आहे ती मला माझ्या आजीकडून कळाली. म्हणजे काय की जेव्हा वैभवलक्ष्मीचं व्रत, आता कसं जुने पुराणे लोक कोणी राहिलेले नाहीयेत बरं का, म्हणजे माझ्या आईची आई, जुने पुराणे आता कोणी लोक राहिलेले नाहीयेत, कारण आजकाल देवपूजा म्हणजे सगळं डेकोरेशनवरतीच चाललेलं असतं ना, पण तसं नाही, फक्त सेवा किंवा भाव महत्वाचा तुमचा त्यातला. तर माझ्या आजीने एकच मला सांगितलं होतं की जेव्हा आपण वैभवलक्ष्मीचं व्रत करतो तेव्हा एखादं चांदीचं पैंजण किंवा एखादी सोन्याची अंगठी किंवा सोन्याचं कानातलं त्याच्यामध्ये ठेवायचं. आणि आजी हे पण म्हणाले की चांदीची वाटी असेल तर चांगलं, लक्ष्मी मातेला चांदी प्रिय आहे, तर त्या सांगायची की चांदीच्या वाटीत ठेवायचं ते सगळं. त्याच्यानंतर आजी सांगायची की वैभवलक्ष्मीचं व्रत जेव्हा आपण कडकडीत उपास करतो तेव्हा आजी म्हणली की फळं खायची जास्तीत जास्त, म्हणजे आता कोणाला जमतं नाही जमतं जसं प्रश्न आहे, पण मी माझ्या आजीची शिकवण किंवा तिने सांगितलेल्या गोष्टी मी तुमच्यापर्यंत शेअर करते. तर त्या म्हटल्या की फक्त फळं खायची त्या दिवशी, छान अशी पूजा मांडायची. त्याच्यानंतर त्या म्हटल्या स्वतः सुद्धा लाल कलरची किंवा हिरव्या कलरची साडी घालायची, माता लक्ष्मीला आवडणारे कलर आहेत. त्याच्यानंतर गजरा स्वतःला माळायचा, माता लक्ष्मीलाही गजरा माळायचा, फोटो असेल किंवा आपल्याकडे मूर्ती असेल. श्रीयंत्रालाही आजी म्हटली विष्णूंचं आसन असल्यामुळं माता लक्ष्मीची पिवळं फुल व्हायचं, शक्य झाल्यास कमळाचं फुल व्हा म्हटल्या त्या. त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं की न चुकता त्या दिवशी एका तरी माणसाला तुम्हाला अन्नदान करायचं आहे शुक्रवारी, कोणालाही काही अन्नदान करा, ब्लाऊज पीस द्या, ओटी भरा किंवा तुम्ही एखादी साडी द्या किंवा एखाद्या गरजूवंताला तुम्ही अन्नदान करा, असं आजीने सांगितलं होतं बरं का. उद्यापन तर शेवटच्या गुरुवारी करणार आहे, तुम्ही ओटी भरा किंवा नका भरू हा प्रश्न नाहीये, पण तुम्ही प्रत्येक माणसाला जीव घाला. तसंच त्याच्यानंतर तुम्ही प्रत्येकाला तुम्ही अन्नदान एका तरी माणसाला करा. आणि आजीने सांगितलं हे सगळं झाल्यानंतर सात ते आठच्या दरम्यान आपण एखाद्या महालक्ष्मीच्या, दुर्गा मातेच्या, म्हणजे कोणती शक्तिपीठ असू दे, तुळजाभवानी, कोणत्याही देवीच्या मंदिरात जायचं आणि तुम्हाला एक गजरा आणि गुलाबाचा अत्तर न चुकता देवीच्या पायाशेजारी ठेवायचं.
देवीला थोडं फुलांनी लावा पण आणि त्यांच्या पायाशी चरणाशी ठेवा. एक गुलाब अत्तर आणि एक वेणी त्यांना तुम्ही घाला. ही आजीनी सेवा सांगितली होती, कारण माता लक्ष्मी प्रसन्न होते. तुमच्या दिवसभराच्या उपवासाचं फळ तुम्हाला मिळतं आणि माता लक्ष्मी खुश होऊन तुमच्यावरती कृपा करते. तर बघा, शक्य झाल्यास तुम्ही गजरा घ्या, गुलाब अत्तर घ्या आणि माता लक्ष्मीच्या मंदिरामध्ये ठेवा. तुमचं कोणतंही म्हणजे कोणत्याही देवीचं देवी असो, माता लक्ष्मी असो, दुर्गा माता असो, तुळजाभवानी असो, फक्त देवीच्या मंदिरामध्ये ठेवायला तरी चालेल, कारण एकच रूप सगळे आहेत. फक्त आजीचं सांगायचं हेतू काय की ह्या सगळ्या सेवा करतो तर आपण माता लक्ष्मीला प्रसन्न करायला पाहिजे. आणि त्याचप्रमाणे सांगितलं की जेव्हा आपण पूजा करणार त्या दिवशी अंगण गोमूत्राने स्वच्छ सारवायचं, म्हणजे त्यावेळेस आमचं दार असायचं आणि त्याला आम्ही शेणाने सारवायचं पहिलं नाही का गावाकडं. आता काही सिटीमध्ये शेण पण मिळत नाही आणि सारवतही नाही आपण. तर अशा वेळी फरशी स्वच्छ पुसायची, गोमूत्र शिंपडायचं, हळद टाकायचं, हळदीला लिंपण करायचं छान. त्याच्यानंतर चांदीची पावलं प्रत्येकाच्या झुमऱ्यावरती असतातच. त्याच्यानंतर जिथं आपण पूजा मांडणार तो ते जागा सुद्धा गोमूत्राने स्वच्छ करून घ्यायची. सकाळी फरशा वगैरे पुसायच्या, छान असं घरातलं वातावरण. आणि ही सेवा संध्याकाळी तुम्हाला करायची आहे, तर तुम्ही सुद्धा ही सेवा करा. घरामधलं वातावरण आहे ते अगदी प्रसन्न मंगलमय वाटतं. त्यासोबत बघा, माता लक्ष्मीला प्रिय असणारे मोती, एखादं चांदीचं फूल त्यांच्यासमोर, म्हणजे शक्य असल्यास बरं का, प्रत्येकाने घ्या असं मी तुम्हाला सांगणार नाही, आपली परिस्थिती आहे. कारण काय काय त्यांच्याकडे ऑलरेडी ह्या सगळ्या गोष्टी आहेत, काय काय त्यांनी मोती चांदीची फुलं आपल्याकडून ऑर्डर केलेली आहेत. तर असेल ठीक ठीक आहे, नसेल तरी काही हरकत नाही. फक्त तुमचा भाव महत्त्वाचा असतो. फक्त जी सेवा कराल ती मनोभावे करा. असं नका म्हणू की मी एवढी आरास आणि फळं, पाच फळं तुम्ही ठेवा पूजेमध्ये, एक असलं तरी चालेल. असं तुम्ही मनापासून म्हणा की मी ह्या या माझ्या कार्यासाठी, ह्या या माझ्या इच्छेसाठी माता लक्ष्मी तुमचं व्रत करते. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ह्या मंत्राचा जप तुम्ही कमळगट्ट्याच्या माळेवरती करा किंवा स्फटिकाच्या माळेवरती करा आणि तुम्ही माता लक्ष्मींना आव्हान करा की माझं हे व्रत तुम्ही स्वीकारा, तुम्ही ह्या सेवेची फलश्रुती मला सुद्धा द्या, असं तुम्ही माता लक्ष्मीला मनातून म्हणा. तुम्हाला नक्की त्याचा रिझल्ट आणि त्याचं फळ नक्की मिळेल. आणि त्या दिवशी बघा, न चुकता कधी वाईट बोलायचं नाही, वाईट करायचं नाही. तुमच्या घरी कोणी सुवासिनी आली तर तिला हळदी कुंकू लावा, तिला चहा वगैरे बनवा थोडासा, म्हणजे ती सुवासिनी असते, कोणाच्या रूपात माता लक्ष्मी आपल्या घरी येईल सांगता येत नाही. त्या दिवशी कोणाचाही अपमान करू नका, कोणाशी वाईट बोलू नका, कोणाशी वादविवाद घालू नका. तर अशी वैभवलक्ष्मी व्रताची पूजा आहे. ज्या दिवशी मी व्रत करेल त्या दिवशी तुम्हाला तो व्हिडिओ बघायला मिळेल. मांडणी एकदम साध्या सरळ सोपी आहे बरं का. मांडणी करायला अर्धा एक तास, अर्धा तास खूप झाला. ह्याच्यामध्ये सगळं तुम्हाला दिलेलं आहे, कशी मांडायची, कसं व्रताचे नियम काय आहेत, सगळं सगळं ह्याच्यामध्ये दिलेलं आहे. तर हे वैभवलक्ष्मी ह्याच्या बघा अष्ट आठ लक्ष्मींच्या ह्याच्यामध्ये तुम्हाला फोटो चित्र बघायला मिळतात. तर ह्या आठ लक्ष्मींचे तुम्हाला दर्शन घ्यायचे आहे. सर्वात अगोदर हिला हळदी कुंकू लावायचे माता लक्ष्मीला. त्याच्यानंतर आठ लक्ष्मींचं दर्शन तुम्हाला होतं. तर ह्या आठ ज्या लक्ष्मी आहेत, माता वरलक्ष्मी आहे, माता गजलक्ष्मी आहे, त्याच्यानंतर माता धन धान्यलक्ष्मी आहे, माता श्री लक्ष्मी आहे, आदल आदिलक्ष्मी सुद्धा ह्याच्यामध्ये आहे. त्याच्यानंतर माताश्री ऐश्वर्य लक्ष्मी आहे, माताश्री संत संतान लक्ष्मी आहे, माताश्री विजयलक्ष्मी आहे. ह्या आठ लक्ष्मी ज्या आहेत त्या आठ लक्ष्मींना हळदी कुंकू लावून त्यांचं सुद्धा दर्शन, त्यांची नावं घेत आपल्याला करायचं आहे. त्याच्यानंतर अष्टलक्ष्मी दिवा तुम्ही जो माझ्याकडून ऑर्डर केलेला आहे तो न चुकता प्रज्वलित करायचा आहे. सगळ्या अष्टलक्ष्मींना हळदी कुंकू लावून अलंकारित करायचं आहे. त्याचप्रमाणे बघा सौभाग्यवती स्त्रियांनी, कुमारिकांनी, म्हणजे कोणी अगदी विधवा स्त्री सुद्धा तिच्या मुलाच्या नोकरीसाठी, तिच्या इच्छेसाठी हे व्रत करू शकतात. ह्या व्रतामध्ये असे कोणते नियम नाही आहेत, सर्वांनी व्रत केलं तरी चालतं. बऱ्याच ताई आहेत की त्या प्रश्न विचारतात की आम्हाला आमच्या मुलाच्या चांगल्या नोकरीसाठी करायचे पण असा प्रॉब्लेम आहे. तर असं काही नसतं, कारण कसं असतं, एक मुलगा आपल्याला आहे, एक आपल्याला संतती प्राप्त झाली, त्याचा अर्थ आपल्याला सौभाग्य असतं. त्यामुळं तुम्ही स्वतःला कुंकू लावा, देवीला कुंकू लावा, हातामध्ये बांगड्या घाला, कोणताही मनामध्ये कोणताही शंका किंवा कोणतीही वाईट गोष्ट आणू नका. माता लक्ष्मीला सगळी लेकरं ही समान असतात, त्यामुळे तुम्ही सुद्धा अगदी हे व्रत करू शकता आणि खूप छान हे व्रत, ह्याच्यामध्ये अनुभव सुद्धा खूप चांगले आहेत बरं का. त्याच्यानंतर ही पोथी तुम्हाला वाचायची आहे, गोड नैवेद्य सुद्धा तुम्हाला करायचा आहे. तर ह्याच्यामध्ये बघा सगळी माहिती संपूर्ण सांगितलेली आहे आणि ह्या माहितीचं ही माहिती वाचा अगोदर तुम्ही हे पुस्तक, त्याच्यानंतर तुम्ही पावित्र्य घरामध्ये पाळून ही सेवा तुम्ही चालू करा. तर ह्या सेवेमध्ये बघा खूप चांगली अशी माहिती पण आहे, आरती पण आहे, हरवलेला मुलगा सापडला. त्याचप्रमाणे बघा लक्ष्मीची महिमा म्हणजे आता अनुभव पण आहे बघा, कोणा एका आईचा हरवलेला मुलगा सापडला, सुख समृद्धी मिळाली, मुलाला चांगली नोकरी मिळाली. त्याच्यानंतर घासलेला म्हणजे संपलेला धंदा पुन्हा चालू झाला, म्हणजे व्यवसाय जो संपला होता त्यांचा व्यवसाय पुन्हा चालू झाला, चोरांनी नेलेले दागिने सही सलामत परत मिळाले, हरवलेले हिरे सापडले, भरपूर आहे, मुलीचे लग्न पार पडले. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये अनुभव आहेत बरं का सगळे, लॉटरीचे तिकीट लागले माता लक्ष्मीच्या वैभव लक्ष्मीच्या व्रताने, संपूर्ण कथा आहे ह्याच्यामध्ये. ही कथा वाचताना शक्यतो तुम्हाला साडीच घालायची आहे, कारण कसं असतं आपण जेव्हा एखाद्या आध्यात्मिक सेवा करतो तेव्हा तुम्ही तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते, हातामध्ये बांगडी असायला पाहिजे, कपाळाला टिकली कुंकू असायला पाहिजे, त्याचप्रमाणे गळ्यामध्ये मंगळसूत्र, पायामध्ये जोडवे असायला पाहिजे, कारण आपण सुवासिनी आहोत असं आपला सुद्धा अलंकार असायला पाहिजे. आणि ज्यांना मिस्टर नाही आहेत त्यांनी सुद्धा हळदी कुंकू लावायचं आहे, काळ्या मण्याची पोती घातली, अगदी मंगळसूत्र घातलं तरीही काहीच प्रॉब्लेम नाहीये, त्यांनी बांगड्या घालायच्या आहेत, काहीच प्रॉब्लेम नाहीये. त्याचप्रमाणे कोणत्याही कलरचा भेदभाव करायचा नाहीये, हे निसर्गाने बनवलेले कलर आहेत, त्यामुळे तुम्ही हिरवा शक्यतो लाल कलर घाला माता लक्ष्मीला आवडणारा. आणि त्या दिवशी एखाद्या चांगल्या सुवासिनीला तुम्ही चहा पाण्यासाठी बोलवा, खरंच ती सात्विक असेल किंवा ती धर्माचं पालन करते, टिकली लावते, हातामध्ये बांगड्या घालते किंवा खरंच ती लक्ष्मीचे रूप आहे, अशा तुम्ही महिलेला आपल्या घरी कोणत्याही ताई शेजारच्या पाजारच्या त्यांना तुम्ही चहासाठी बोलवू शकता. तर असे वैभव लक्ष्मीचं व्रत आहे, प्रत्येकाने करा, तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा पूर्ण होतील हा मी स्वतः तुम्हाला विश्वास देते, कारण मला स्वामींच्या नऊ गुरुवारच्या व्रताचे खूप मोठा अनुभव आहे.
तसंच सारामृत पारायणाचा सुद्धा खूप मोठा अनुभव आहे. तर इच्छा माझ्या पूर्ण झाल्या नाही अशा नाही, कारण माझ्या आयुष्यामध्ये खूप चांगले दिवस आणि मला माझ्या आयुष्यामध्ये पुन्हा एकदा खूप चांगलं काहीतरी मिळालेलं आहे, हे सुद्धा सगळं त्या सेवेमुळेच आहे. त्यामुळे तुम्ही सुद्धा ही सेवा सातत्याने करा आणि तुमची जी इच्छा आहे ती तुम्ही माता लक्ष्मीला बोला. त्याचप्रमाणे वैभवलक्ष्मीचा दिवा तुम्ही घेतलाय त्याला अलंकारित करायचा आहे. माता लक्ष्मीच्या फोटोला एखादा हार किंवा गजरा तुम्ही आणू शकता आणि स्वतः सुद्धा बघा तुमच्या घरामधलं वातावरण अगदी मंगलमय आणि प्रसन्न वाटू लागेल. तर असे VaibhavLakshmivrat आहे, ज्या ताईंना करायचं आहे त्यांनी ही पोती आपल्याकडे ऑर्डर केली तरी चालेल. फक्त पोती मिळणार नाही, कारण एक सेवा म्हणून मी पोती देते. तुम्ही बाकीच्या जर आपल्याकडे तुपाचे दिवे, चंदन पावडर किंवा तुम्ही बाकी लक्ष्मीमध्ये सेवेचं साहित्य घेत असेल तर त्या कुरिअरसोबत तुम्ही ही पोती ऑर्डर करू शकता. आता काही काही ते फक्त पोती ऑर्डर करतात, कारण हे कुरिअर ऑफिस आमच्या इथून खूप दूर असतं, त्यामुळे तुमचं जर सामान काही ऑर्डर केलं असेल तर त्याच्यामध्ये अगदी तुम्ही ही पोती ऑर्डर करू शकता. वैभवलक्ष्मीच्या व्रतासाठी अडीच ते दोन तास चालणारा तुपाची पंती आहे ती ऑर्डर करा. त्याला गुलाबात तर लावायचं. लक्ष्मी माता आगमन करायच्या टायमाला दोन्ही दरवाजाला दोन ठेवायचे आणि वैभवलक्ष्मी समोर तुम्ही अकरा ठेवा, सात ठेवा किंवा पाच दिवे लावले तरी चालतील किंवा एखादा जरी लावला तरी सुद्धा चालेल. तर असं हे वैभवलक्ष्मीचं व्रत आहे, प्रत्येकाने करा आणि तुमच्या सर्वांचे स्वानुभव शेअर करा. तसंच आरती सुद्धा माता लक्ष्मीची करायची आहे. तुम्हाला जी आरती जमती ती आरती करा किंवा तुमच्या मुलाकडून जरी आरती करून घेतली तरी चालेल, कारण शेवटी श्रद्धा आणि भाव महत्त्वाचा असतो. साधी भोळी भक्ती सुद्धा माता लक्ष्मीला प्रसन्न करते. त्याचप्रमाणे त्याला न चुकता एखादं जास्वंदाचं किंवा गुलाबाचं लाल फुल व्हायचं आहे. कमळ मिळाल तर सर्वात उत्तम, कमळ सुद्धा वाहा. तर अशी छानशी माता लक्ष्मीची सेवा आहे. पण न चुकता तुम्हाला त्या दिवशी अन्नदान करायचं आहे. लक्ष्मी मातेच्या कोणत्या देवीच्या मंदिरात जायचं आहे. एक सुगंधी गजरा आणि गुलाब बॉटल असते ती तुम्हाला तिथं अर्पण करायची आहे. जरी तुम्ही तुपाचा तिथं जाऊन जर दिवा लावला तरी खूपच उत्तम, कारण त्या तुपाच्या दिव्याच्या सुगंधाने साक्षात लक्ष्मी माता तुम्हाला दर्शन देईल. तर हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. सगळ्यांच्या प्रश्नाची उत्तर मिळाली असतील तर पुढचा व्हिडिओ असेल की व्रत कसं आपण पूजा मांडणी करायची तो सुद्धा तुम्हाला आपल्या चॅनलवरती बघायला मिळेल. काय होतं हे स्वामी मूर्ती आर्टच्या ऑर्डरमधून, ह्या माझ्या व्यवसायामधून मला असे व्हिडिओ बनवणं शक्य होत नाही, पण मला जसे व्हिडिओ बनवायला वेळ मिळतो तसे तसे व्हिडिओ बनवून मी तुमच्यापर्यंत पोहोचत असते. तर बघा साता समुद्रापार लंडनपर्यंत ताईने व्हिडिओ बघितले, जर्मनीपर्यंत बघितले, त्यांनी dhnlakshmikunchnची सेवा चालू केली, लक्ष्मी मातेचा मंत्र चालू केला आणि त्यांना त्या सेवेचं तीन महिन्यामध्येच खूप चांगले रिझल्ट मिळाले. तर बघा ह्या सेवा ज्या आहेत त्या स्व अनुभवातल्या आहेत माझ्या आणि ह्या सेवेचा तुम्हाला नक्की फलश्रुती मिळणार हा मी तुम्हाला विश्वास देते. तर तुम्ही बिनधास्त हे व्रत करा. तुम्हाला काही अडचण असेल तरी सुद्धा तुम्ही कमेंटच्या माध्यमातून मेसेज करू शकता. सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ. माता लक्ष्मी, आई साहेब तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा पूर्ण करू हीच मी त्यांच्या चरणी प्रार्थना करते आणि उद्या सुंदरशा व्हिडिओसोबत पुन्हा एकदा भेटू.